AIMIM ची बिहारमध्ये 5 जागांवर दणदणीत आघाडी, मुकुंदनगरात फटाक्यांची आतषबाजी. अहिल्यानगर प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगर. बिहार विधानसभा निवडणुकीत एमआयएमने प्रभावी कामगिरी करत 5 जागांवर विजयाची नोंद केली. पक्षाच्या या उल्लेखनीय यशाचा उत्सव अहमदनगरमधील मुकुंदनगर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एमआयएमचे स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थकांनी फटाके फोडून जल्लोष केला. संपूर्ण परिसर एमआयएम जिंदाबादच्या घोषणांनी दणदणून गेला. हा सेलिब्रेशन समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला. कार्यकर्त्यांनी येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मुकुंदनगरातून एमआयएमचे 4 नगरसेवक विजयी होतील असा आत्मविश्वास व्यक्त केला. परिसरात एमआयएमची वाढती पकड स्पष्टपणे जाणवत असल्याचे मत स्थानिकांनी नोंदवले. दरम्यान मुकुंदनगरातून समीर शेख यांच्या मातोश्री सलमा जाकीर शेख या एमआयएम तर्फे महिला उमेदवार म्हणून निवडणूक रंगणात उतरणार आहे. त्यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा समीरभाई शेख स्वतः सांभाळत असून स्थानिकांमध्ये याबाबत उत्सुकता आहे. एमआयएमचा बिहारमधील विजय आणि नागरिकांमधील मुकुंदनगरातील जल्लोष दोन्ही मिळून येत्या महानगरपालिका निवडणुकीत एमआयएम जोरदार तयारीला असल्याचे चित्र स्पष्ट करत आहेत.
जसं का आपल्याला माहीत आहे का बिहारमध्ये विधान परिषद आमदाराचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये असं बॅरिस्टर असदुद्दीन साहेब यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये महागठबंधनला आम्ही 6 सीटं मागितले होते, पण त्यांनी दिले नाही. त्याच्या जोरावर असद ओवैसी साहेबांनी तिथं निवडणूक स्वबळावर लढवली. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे आणि 6 आमचे आमदार तिथं निवडून आलेले आहे. त्या निवडणूक झाल्यामुळं आता आम्ही इथं जल्लोष साजरा करत आहोत आणि यापुढे पण इथं महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे, त्यामध्ये पण एमआयएम भरपूर पद्धतीने अशी मोठी जी अशी हे करणार आहे. त्याबद्दल आम्ही इथं जल्लोष केलेला आहे.
आज बिहार के अंदर एमआईएम ने बहुत बड़ी जीत हासिल की है, 5 सीटों के ऊपर जीत हासिल करके. तो उस बारे में हमारे समीर भाई और मुकुंद नगर के जो भी हमारे 4 उम्मीदवार है, उनके तरफ से मुकुंद नगर में वो जीत का जश्न मनाया गया और इंशाअल्लाह अभी सब चलती गाड़ी में बैठे गए. अभी एमआईएम की गाड़ी ने अभी रफ्तार पकड़ ली है और इंशाअल्लाह 4 सीट भी हमारे इस गाड़ी में बैठ के चल जाएंगे, रवाना हो जाएंगे महापालिका की तरफ.